नमस्कार. तर घटस्थापनेचा दुसरा दिवस आहे. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की पाणी किती वेळा घालायचं. बऱ्याच वेळा घट आपला कुजतो, पिवळा पडतो, बुरशी येते किंवा घट व्यवस्थित उगवत नाही. तर त्याचं मेन कारण हे जास्तीचं पाणी होतं. तर आपल्याला रोज इथं पाणी घालायचं नाही, तर 2 दिवसातून किंवा 3 दिवसातून पाणी घातलं तरी चालतं. आता कसं बाहेरचं वातावरण तर खूप पाऊसच आहे, त्यामुळं जी आपण वावरी घेतलेली आहे ती तर ओलसरच होती, त्यामुळं आपल्याला 3 दिवसातून इथं पाणी घालायचं आहे. तर मी आता सकाळ आजचा दुसरा दिवस आहे, तर फक्त जी फुलं आहेत ते आता कोरडीच देवपूजा असते, देव आपण आता 9 दिवस हलवत नाही. तर जी शिळी फुलं होती ती काढून घ्यायची आणि त्या जागेला आपल्याला दुसरी ताजी फुलं आहेत ती घालायची. आणि घटाची माळ मात्र काढायची नसते. जी आपण पहिल्या दिवशी माळ घातलेली असते दुसऱ्या दिवशीच्या अशा 9 माळा तिथंच होऊ देतात आणि 9व्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी परत हे सगळं काढलं जातं. तोपर्यंत फुलं तुम्ही बदलू शकता, पण जी माळ असते ती मात्र तशीच ठेवावी लागते. आणि आता माळ कुठली घालायची, तर माळ तुम्ही वेगवेगळ्या फुलाची प्रत्येक दिवशी घालू शकता. तुमच्याकडे जी फुलं आहेत त्याची, जसे की झेंडूच्या फुलाची, तरवडाच्या फुलाची, त्याचसोबत तुळशीची घालतात, बेलपत्राची घालतात त्या, आणि जास्वंदीची असतील. आता तुमच्याकडे जी फुलं आहेत, गुलाबाची असतील, जशी फुलं आपल्याकडे असतात त्यानुसार तुम्ही घालू शकता. आणि माळ मात्र रोजच्या रोज, आता काही ठिकाणी रोज एकच माळ म्हणजे तरवडाच्या फुलाच्याच 9 माळा करतात, तर काही ठिकाणी जे फुलं आहेत त्यानुसार माळा बनवल्या जातात. तर फुलं बदलायची आणि देवपूजा असते ते आता नेहमीचा दिवा असतो तो पण माझा आहे आणि इथं बाजूला मी जिथं आपण घटस्थापना केलेली आहे तिथं पण हळदी कुंकू व्हायचं, फुलं बदलायची, माळ आहे ती तशीच ठेवायची आहे.
अखंड दिवा लावलेला आहे. तर
फुलं तुम्ही दुसरी ताजी घालू शकता किंवा फुलं काही जण बदलत पण नाहीत, आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार. आणि इथं ना शक्यतो ह्या ज्या माळा आहेत त्या सुईने बनवत नाहीत, अशा गाठी देऊन बनवतात. तर इथं मी थोडासा जाड धागा घेतला की गाठी द्यायला बरं पडतं, तर जाड असा धागा घेतलेला आहे. तर आज इथं तरवड्याचे फुलं आणली होती, तर आपल्याकडे जे काही फुलं असतील त्यानुसार माळ बनवून घातली तरी चालते. 7 फुलं झाली, 9 फुलं झाली तरी पुरेसं होतं. भरपूरच अशी फुलं पाहिजेत असं काही नाही. तर एकदा तरी ह्या फुलाची माळ घालावी. खरं घटाला ना ह्या फुलांच्या माळाचा जास्त मान असतो, आमच्याकडे तरी घातली जाते. म्हणजे जेवढं शक्य दिवस होतात तेवढं हीच फुलांची माळ जास्त करून असते. नंतर 1 2-4 माळी इतर फुलांच्या होतात. तर अशा पद्धतीने फक्त धाग्याला गाठी देऊन ही माळ बनवली जाते. तर सुईचा वापर न करता ह्या ज्या घटाला माळा घालतात त्या बनवल्या जातात आणि पटकन होतात. त्याला फक्त गाठी द्यायच्या असतात, धागा जाड घ्यायचा आणि त्यानुसार तुम्ही आता तुळशीची माळ बनवू शकता, जास्वंदीच्या फुलाची, गुलाबाच्या, मोगऱ्याच्या, तुमच्याकडे जी फुलं आहेत त्याची तुम्ही अशा पद्धतीने धाग्यात फक्त हे गाठी देऊन बांधून घ्यायचं आहे. तर ही एक माळ तयार करून झालेली आहे. तर रोज कोणती माळ किंवा कशी बनवायची यावरती रोजचा व्हिडिओ येईल तुमच्यासोबत. आता बऱ्याच जण आणि नैवेद्य म्हणाल तर आता जे काही आपल्याकडे आहे साखरेचा, दुधाचा, फळाचा किंवा आपण उपवासाचे पदार्थ करतो त्याचा नैवेद्य दाखवला जातो. आता बऱ्याच ठिकाणी 9 दिवसाचे 9 नैवेद्य असतात. तसं तुम्हाला शक्य झालं तर ते करा, नाही शक्य झालं तर आपल्या घरामध्ये जे बनतं त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. तर अशा पद्धतीने मी ही तरवड्याच्या फुलाची आजची माळ करून घेतलेली आहे आणि ही माळ अशी बांधली जाते. आता ही माळ शेवटच्या दिवशीच काढायची. आता काल घटस्थापना होती तर ही विड्याच्या पानाची माळ घातलेली आहे, तर मी तशीच ठेवलेली आहे आणि त्यावरतीच आता ही दुसरी माळ अडकवलेली आहे. तर इथं नैवेद्यामध्ये आज मी ड्रायफ्रूटचा नैवेद्य दाखवलेला आहे. आपण उपवासाचे पदार्थ बनवल्यानंतर तो दाखवतो, शक्यतो उपवासाच्याच पदार्थाचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार काहीच नाही जमलं तर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. आणि जो अखंड दिवा आहे त्यामध्ये मात्र तेलाची काळजी घ्यायची. आपण इकडे तिकडे बाहेर जाताना पण तेल त्यामध्ये टाकून ठेवायचं आणि शक्यतो जो मोठा साईजचा दिवा असेल तर भरपूर तेल बसतं. तर ह्या दिव्यात पण माझ्या भरपूर बसतं. दिवसातून दोनदा तेल टाकलं तर पुरेसं होतं. आणि पाणी मात्र 3 दिवसातून एकदाच घाला, कारण पाऊस भरपूर आहे आणि त्यामुळं जी वावरी असते तीसुद्धा ओलीच आहे. आणि आता आपण जो कलश ठेवलेला असतो त्याच्यातून सुद्धा पाणी पाझरतं, त्यामुळं पाणी कमी घातलं तर आपला घट व्यवस्थित उगवेल.